स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात एका नव्या कलाकाराची एंट्री पाहायला मिळणार आहे. मालिकेमध्ये सध्या नंदिनी तिच्या आनंद निवासासाठी लढत आहे. याच दरम्यान नंदिनीच्या मदतीसाठी मालिकेमध्ये एका नव्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. नंदिनी देवाकडे धाव घेते, कारण तिच्याकडे आनंद निवासाची जागा वाचवण्यासाठी केवळ 15 दिवस आहेत. ती देवासमोर हात जोडून म्हणते की या संकटातून मी कशी बाहेर पडू. तेवढ्यात एक व्यक्ती तिथे येते आणि तिला म्हणते की मी सांगू. आता ही व्यक्ती नेमका कोण आहे हे अद्यापही समोर आलेलं नाहीये. मात्र मिळालेल्या माहितीनुसार हा अभिनेता ललित प्रभाकर आहे. ललित प्रभाकर हा त्याच्या प्रेमाची गोष्ट 2 या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी या मालिकेमध्ये एंट्री घेणार आहे आणि तो नंदिनीला तिचा आश्रम वाचवण्यासाठी मदतही करताना दिसणार आहे. तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवा यांचं नातं आनंद निवासाच्या मुद्द्यावरून बिनसलं आहे. त्यामुळे नंदिनी जीवा पुन्हा एकत्र येणार का, पार्थला शुद्ध येणार का, या सगळ्या गोष्टी आपल्याला मालिकेच्या पुढील भागात पाहायला मिळतीलच. तर लग्नानंतर होईलच प्रेम मालिका तुम्ही पाहता का, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.